नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी मिळून भारतातील नागरिकांसाठी काही कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. महिलांसाठी देखील अनेक योजना राबवल्या जात आहेत आणि आज आपण महाराष्ट्रातील शासनाने काढलेल्या विधवा महिलांसाठी काही योजनांबद्दल व्हिडिओ बघणार आहोत. तर चला जाणून घ्या महाराष्ट्रातील विधवा महिलांसाठी कोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिली योजना आहे ती म्हणजे इंदिरा गांधी पेन्शन योजना. योजनाचा मुख्य उद्देश आहे आर्थिकदृष्ट्या कमकुवत व्यक्तींना पेन्शनच्या माध्यमातून मदत करणे. हा आहे केंद्र सरकारने ही एक योजना 40 ते 59 वयोगटातील विधवा महिलांसाठी सुरू केली आहे आणि या अंतर्गत दरमहा 600 रुपये आर्थिक मदत दिली जाते. पुढील योजना आहे संजय गांधी निराधार योजना, जी महाराष्ट्र सरकारची स्वतःची पेन्शन योजना आहे. या योजनेअंतर्गत रेषेखालील 18 ते 65 वयोगटातील पात्र व विधवा महिलांसाठी दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. हे सहाय्य त्या महिलांना 65 पूर्ण होईपर्यंत दिले जाते आणि ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होते. त्यानंतर ही